देवळाली प्रवरा नगरपालिकेची पंधरा दिवसांपासून शहरात औषध फवारणी सुरू. शहरातील फवारणीचे टेंडर माजी नगरसेवकाकडे आणि स्टंटबाजी मात्र स्वयंघोषित भावी नगरसेवकाची. देवळाली प्रवराच्या त्या राजकीय पक्षाची पक्षांतर गटबाजी त्यामुळे चव्हाट्यावर आली आहे. देवळाली प्रवरा नगरपालिकेचे गेल्या पंधरा दिवसांपासून देवळाली प्रवरा गावठाण, राहुरी फॅक्टरी व वाड्या वस्त्यांवरती डास निर्मूलन फवारणी सध्या सुरू आहे. नगरपालिकेच्या आरोग्य विभागाचा ठेका एका माजी नगरसेवकाला मिळालेला असताना त्याच पक्षाच्या स्वयंघोषित भागी भावी नगरसेवकाने नुकतीच फवारणीच्या मागणीसाठी देवळाली प्रवरा नगरपरिषदेमध्ये स्टंटबाजी केली आहे. या स्टंटबाजीने या पक्षाची अंतर्गत गटबाजी चव्हाट्यावर आली असून एकीकडे या पक्षाच्या नेत्यांना आमदारकीचे स्वप्न पडत असताना पक्षातीलच कार्यकर्त्यांमध्ये अंतर्गत गटबाजी सुरू झाल्याने या नेत्याच्या आमदारकीच्या स्वप्नांवर पक्षांतर्गत गटबाजीने पाणी फिरणार असे दिसते. देवळाली प्रवरा हद्दीतील काही स्वयंघोषित भावी नगरसेवकांना सध्या निवडणुकीच्या डोहाळी लागले आहेत. त्यामुळे पाच वर्ष गप्प बसलेले हे स्वयंघोषित भावी नगरसेवक आम्ही जनतेसाठी काहीतरी करत आहोत हे जनतेला दाखवून मूर्ख बनविण्यासाठी सध्या नवनवीन फंडे अवलंबित असल्याचे दिसून येत आहे. सी सी टी व्ही फुटेजमध्ये दिसत असलेली नगरपालिकेची फवारणी गेल्या पंधरा दिवसांपासून सुरू झाली असल्याचे स्पष्ट दिसत असताना केवळ मी आंदोलन केले म्हणून फवारणी सुरू झाली हे जनतेला पटविण्याच्या नादात नगरपालिकेचे फवारणीचे टेंडर आपल्याच पक्षातील माजी नगरसेवकाला आहे हेच विसरल्याने स्टंटबाजीचे आंदोलन करून स्वतःच्याच पक्षातील माजी नगरसेवकाच्या टेंडरवर अविश्वास दाखवून पक्षांतर्गत गटबाजीला तोंड फोडले आहे. देवळाली प्रवरा शहरातील जर खरोखरच आरोग्याचा प्रश्न गंभीर झाला असेल तर या स्टंटबाजी करणाऱ्यांच्या मागणीप्रमाणे देवळाली प्रवरा नगरपालिकेच्या मुख्याधिकाऱ्यांनी फवारणीचे टेंडर सध्या ज्यांच्याकडे आहे त्या ठेकेदारावर तात्काळ दंडात्मक कारवाई करावी अशी मागणी सध्या नागरिकांमधून जोर धरू लागली आहे.